नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार या माध्यमातून आज अखिल भारतीय आगरी परिषद आयोजित 1 सप्टेंबर 2024च्या आगरी समाजाच्या अधिवेशनासंदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. कोकणातील मुंबई आणि ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्र आगरी समाज आणि या आगरी समाजाचं 1 सप्टेंबर 2024 रोजी अखिल भारतीय आगरी परिषद एक आयोजित करण्यात आलेली आहे. उरण येथील जासई येथील दिबा पाटील, आगरी समाजाचे धुरंधर नेते, यांच्या सभागृहामध्ये आणि या अधिवेशनासाठी लोकांनी एकत्र यावे या संदर्भामध्ये 17 तारखेला, रविवार दिनांक 17 जुलै, 17 ऑगस्ट 2024 रोजी कोपरखैरणे, नवी मुंबई, कोपरखैरणे या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये नियोजित 1 सप्टेंबर 2024च्या अखिल भारतीय आगरी परिषदेमध्ये कुठले ठराव घ्यायचे आणि लोक कशा प्रकारे जमवायची या संदर्भात एक नियोजन सभा ही कोपरखैरणे येथे ठेवण्यात आलेली आहे. आणि सदर सभेसाठी, नियोजन सभेसाठी तसेच 1 सप्टेंबर 2024च्या आयोजित अखिल भारतीय आगरी परिषदेसाठी मोठ्या संख्येने आगरी बांधवांना जमण्याचं आवाहन अखिल भारतीय आगरी परिषदचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या आवाहनाबरोबरच माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी खासदार जगन्नाथ पाटील, जे. के. म्हात्रे, तसेच दीपक म्हात्रे उद्योजक आदी मंडळी या ठिकाणी मोठ्या परिश्रमाने झिजत आहेत आणि 1 सप्टेंबर 2024चा अखिल भारतीय आगरी परिषदेने आयोजित जो मेळावा आहे, त्या मेळाव्याला यशस्वी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचे आहे. नियोजित शनिवार 17 ऑगस्ट रोजी कोपरखैरणे येथे आगरी समाजाच्या दिबा पाटील यांच्या सभागृहामध्ये आयोजित नियोजित सभा आणि या सभेमध्ये नवीन गावठाण विस्तार, समाजाची जाती जनगणना, प्रस्थापित विमानतळ आणि त्या विमानतळाला देण्यात येणारं दिबा पाटलांचं नाव, विस्थापित झालेल्या आगरी बांधवांना नोकऱ्या, त्यांना देणाऱ्या विविध सवलती, तसेच नवीन गावठाण विस्तार आदी बाबत प्रस्ताव विविध संघटनांचा, विविध जाती संघटना, विविध कार्यकर्ते यांना आवाहन केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं समाज बांधवांनी जागृत राहणं आणि त्या बैठकीला हजर राहणं हे कर्तव्य आहे. आगरी समाज हा लढवय्या समाज. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातनं असलेला शिवाजी महाराजांना विरोध आणि डच, पोर्तुगाल आणि इंग्रज यांना द्यावा लागणारा शह यासाठी किल्ले रायगडावर शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार एक राजधानी उभी केली आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांना आरमार प्रमुख दिला. ज्या हिंदू धर्मामध्ये समुद्रावर पोहणं देखील धर्मद्रोही मानायचं, अशा या प्रसंगी शिवाजी महाराजांनी स्वतःचं आरमार उभं केलं आणि विदेशी ताकदींना, डच, पोर्तुगाल आणि इंग्रजांना यशस्वीपणे शह दिला. आणि यामध्ये आगरी कोळी भंडारी समाजाचं अत्यंत महत्त्व आहे. आणि या आगरी समाजाला मुंबईतून, ठाण्यातून, रायगडातून त्यांच्या जागा घेऊन बेदखल करण्याचं शासनाचं काम चाललेलं आहे आणि याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपल्याला 1 सप्टेंबर 2024ला हजर राहणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं दशरथ पाटील आणि त्यांची मंडळी जी मेहनत करतात त्याला आपण पाठिंबा द्यायचा आहे. मुंबई असो, ठाणा असो, रायगड असो, या ठिकाणच्या असलेल्या मोक्याच्या जागा आणि या जागा शासनाने विविध प्रकल्पाद्वारे ॲक्वायर केलेल्या आहेत आणि असं असताना त्याचा योग्य तो मोबदला लोकांना दिला नाही आणि हा समाज उद्ध्वस्त करण्याचा जो डाव चाललेला आहे, विशेष करून मंडल कमिशनच्या मध्ये OBCमध्ये हा आगरी समाज आहे आणि याचा प्रतिनिधित्व देण्याचा देखील ज्या वेळेला भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी 340व्या घटनेच्या कलमामध्ये ज्या राखीव जागा आणि त्याद्वारे मंडल कमिशनची स्थापना आणि त्या मंडल कमिशनमध्ये आगरी समाजाला प्राधान्याने स्थान देण्यात आलेलं आहे. या खांजन जमिनी आहेत, खार जमिनी आहेत, या जमिनीवर या लोकांची मालकी आणि ही मालकी आता भांडवलशाही लोकशाहीमध्ये जे मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भारतीय जनता पार्टी असो, एकनाथ शिंदे यांची शिंदे सेना असो किंवा उद्धव ठाकरे यांची सेना असो किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी पार्टी असो, या लोकांनी अतिक्रमण करून आगरी समाजाच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तिथल्या जागा धनदांडग्यांना, गुजराती मारवाडी अशा धनदांडग्यांना देऊन हा समाज उद्ध्वस्त करण्याचा डाव चाललेला आहे. आणि मंडल कमिशनच्या द्वारे मिळणाऱ्या ज्या राखीव जागा आहेत, जे राजकीय प्रतिनिधित्व आहे, ते देखील हिरावून घेण्यात आलेलं आहे. आणि हे प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी त्यासाठी ओबीसी म्हणून या आगरी समाजाने संघटित राहून जास्तीत जास्त आमदार आपल्या निवडून आणणं आणि शासनकर्ती जमात बनण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि शासनकर्ती जमात जर बनली तरच तुम्हाला तुमचे हक्क आणि अधिकार मिळतील. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आपल्याला राखता येईल. ज्याप्रमाणे इस्रायल या ठिकाणी युद्ध चालू आहे, तिथले जे भूमिपुत्र, जे काही भूमिपुत्र अरब आहेत, त्यांना इस्रायल आणि पॅलेस्टीनच्या माध्यमातून युद्ध चालून हकलण्याचा प्रयत्न करत आहे. पॅलेस्टीन भूमी ही तिथल्या मूळ अरबांची आणि त्या ठिकाणी इस्रायल ज्याप्रमाणे त्या ठिकाणी युद्ध करून त्यांचं जीवन मरण म्हणून ठेवलेलं आहे, तशाच प्रकारे या आगरी समाज हा कोकणातील ठाणे, रायगड, मुंबई आणि या पट्ट्यातील नाशिक प्रांतामध्ये आणि इथनं या समाजाला उद्ध्वस्त करण्याचा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकल्पामध्ये यांच्या जागा घेऊन, जागा हस्तगत करून त्या भूमीही या लोकांना भूमिहीन करून धनदांडग्यांना या जमिनी करोडो किमतीने वाटल्या जातात. आणि राजकीय नेते, मग ते मराठा नेते मोठे होतात आणि आगरी समाजाच्या नेत्यांना साधं मंत्रिपद मिळत नाही, त्यांना तिकीटं दिली जात नाही. आणि या दृष्टीनं आपण जर संघटित राहिलो नाही, जर एकी दाखवली नाही, तर आपला समाजाचं अस्तित्व नष्ट होईल. आणि ज्याप्रमाणे बांगलादेशामध्ये आता आंदोलन झालं आणि तिथल्या जनतेने आपला रोष व्यक्त केला, तशा प्रकारे आपल्या समाजाची दुलदान होऊ शकते आहे. आणि या गोष्टीचा सर्व लक्षात येत आहे. समाज बांधवांनी संघटित राहिलं पाहिजे. आपण जर अस्तित्व ठेवलं, संघटित राहिलो, तर आपल्या जे काही भवितव्य आहे, आपल्या मुलाबाळांचा भवितव्य आहे किंवा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तो राहणार आहे. म्हणून 1 सप्टेंबर 2024ला आयोजित आगरी परिषदेमध्ये सर्व जनतेने, सर्व राजकीय पक्षाच्या आगरी समाजाच्या नेत्यांनी मतभेद विसरून हजर राहायचं आहे. पैसा खर्च करून तिथे लोकांना न्यायचं आहे. आणि दशरथ पाटील यांनी जो मोठा मेळावा आयोजित केलेला आहे, त्या मेळाव्याला आपली उपस्थिती राहून दशरथ पाटलांचे हात मजबूत करायचे आहे. सर्व मतभेद विसरून आगरी समाजाच्या सर्व बांधवांनी महिलांनी, पुरुषांनी, युवकांनी, विद्यार्थ्यांनी, तरुणांनी दशरथ पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन या निमित्ताने मी करतो आहे. आणि माझा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर याबद्दल कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.